नमस्कार मंडळी, येणारं सर्वात मोठं मैदान म्हणजे चंद्रहारदादा पाटलांचं श्रीनाथ केसरी. प्रथम क्रमांक फॉर्च्युनर, द्वितीय क्रमांक थार. असं या मोठ्या मैदानात पैरे कोणाचे कोणासोबत, मी बरेच तुम्हाला टॉप नंदींचे अंदाजित पैरे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यातील 2-3 पैरे जे 100% फिक्स आहेत तर ते 100% फिक्स कोण आणि बाकींचे अंदाजित आहेत ते कोणाचे कोणासोबत मी सध्या अंदाज सांगतोय. तर भावांनो, आज जे मैदान आहे मौजे गांधेली, मौजे गांधेली मैदानामध्ये सर्वांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीच सुंदर सुंदर आणि लक्षा या जोडीने सेमी क्रमांक 4 मध्ये सेमी पास होऊन फायनलचा गुलाल मिळवला. तब्बल 1.5 वर्षांनी सुंदरच्या अंगावर गुलाल, तोच रुबाब, तीच ताकद आज दिसली. गटाला सुद्धा टॉपचा स्पीड, गटाला उजव्या खांदी पळाला होता आणि सेमीला डाव्या खांदी, म्हणजे दोन्ही खांदी फिट. जसा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर हयात असताना त्यावेळी सुद्धा हा सुंदर दोन्ही खांदी पळत होता, आज देखील दोन्ही खांदी पळतोय, गटाला उजवीने आणि सेमीला डावीने. तोच तोच स्पीड आणि तोच रुबाब फायनलला पात्र झाला. भारी वाटते. नक्कीच ही गाडी 1, 2, 3 नंबरमध्ये राहणार आहे. तर सुंदर आणि लक्षाला शुभेच्छा. तर महत्त्वाचा विषय काय, आताचं जे मोठं मैदान आहे फॉर्च्युनरचं, तर फॉर्च्युनर मैदानामध्ये पैरे कोणाचे कोणासोबत, तर सर्वप्रथम पैरा सांगतो. कालच 1 नंबर केलेली जोडी म्हणजेच विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेडोन यांचा घरचाच साज तेजा आणि चितर, हीच गाडी आपल्याला फॉर्च्युनर मैदानात पलताना दिसणार आहे. तेजा आणि चितर काल 1 नंबरची जोडी, दुसा बैल दुसा गटात ही जोडी पलताना दिसेल. तसेच मित्रांनो, अजून एक घरचाच साथ, महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील एक घरचाच साथ, टॉपचाच म्हणजे सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कंदूर राजा, ही घरचीच गाडी 100% पळणार आहे. अर्जुन आणि कंदूरचा राजा ही जोडी 100% पळणार आहे दुसरा गटामध्ये. तसेच मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोटचा सर्जा, घोटचा सर्जा, त्याचा ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे फिक्स बबलू चाचा. तर बबलू चाचा यांचा एक प्रकारे घरचाच साथ मला म्हणावं लागेल. बबलू चाचाचा राजा आणि घोटचा सर्जा ही जोडी देखील 100% पळणार आहे दुसरा गटामध्ये. आणि भावांनो, कारुंड एक्सप्रेस चिक्याचा पायरा मी अंदाज सांगतोय, कारुंड एक्सप्रेस चिक्याचा पायरा मी अंदाज सांगतोय, तर तो कोणासोबत असू शकतो? बैजासोबत. पृथ्वीदादा यांचा जो बैजा आहे, बैजा आणि चिक्या हे दुसऱ्या गटामध्ये अंदाज पळताना दिसेल. आणि द्वारलीचा हरण्या 622, द्वारलीचा हरण्या 622चा पायरा मला असा अंदाज वाटतोय कार्तिक सोबत, कारण ही गाडी टॉपमध्ये पळाली होती मागे. हरण्या 622 आणि कार्तिक ही आदत गटामध्ये ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि सर्वांचं लक्ष लागले म्हणजे दुसरा बैल आताचा जो टॉपचा आहे त्याची आत्ताच 82 लाखाला खरेदी विक्री झाली, तो म्हणजे शाकीरचा राजा. शाकीरचा राजा कोणासोबत असू शकतो? तर भावांनो, जास्त करून अमित भादलेच्या वादलसोबत किंवा चिमण्यासोबत, म्हणजे घरचाच साज असणार आहे. म्हणजे शाकीरचा राजा अमित भादलेच्या वादल किंवा चिमण्यासोबत, पण बहुतेक वादलसोबत असेल. वादल उजवीने पलतो आणि डावीने राजा पलतो, हा असेल दुसऱ्या गटामध्ये. आणि भावांनो, त्यांचाच अजून एक आदत राजा आहे, शाकीरचा एक अजून छोटा राजा म्हणून आदत राजा आहे, त्याला पण चांगला स्पीड आहे. हा अजून बैल कुणाला माहिती नाही, पण शाकीरचा जो आदत राजा आहे, छोटा राजा, तो पळेल घरचाच साथ सम्राट सोबत. म्हणजे शाकीरच्या दोन गाड्या असतील घरच्या, एक छोटा राजा आदत सम्राट सोबत आपल्याला पलताना दिसू शकतो. आणि अजून एक टॉपची जोडी रैना 7007. तर रैना 7007 हा सुद्धा घरचाच साथ पलताना दिसणार आहे, तो म्हणजे रैना आणि जलवा. ही गाडी दुसऱ्या गटामध्ये पळेल, रैना आणि जलवा. तसेच मित्रांनो, सर्वांना उत्सुकता लागलेली रुत्समे हिंदकेसरी पर्व 1 मध्ये ज्या बैलाने एक नंबर केला होता मैब्या आणि बकासूर, तर मैब्याचा पैरा कोण? तर मैब्याचा अंदाज पैरा सांगतोय, टग्यासोबत असू शकतो. मैब्या आणि टग्या ही जोडी दुसऱ्या गटामध्ये आपल्याला पलताना दिसू शकते. आणि मित्रांनो, अजून एक टॉपचा पैरा सांगतो, मानगरचा वादल. मानगरचा वादलचा पैरा असू शकतो रायफल 916 याच्यासोबत असू शकतो. रायफल 916 आणि मानगरचा वादल ही जोडी आपल्याला पलताना दिसू शकते. तसेच मित्रांनो, सुंदर कॉकटेल यांचा पण मला असं वाटतंय घरचीच गाडी पळेल, कारण की छोटा कॉकटेल देखील चांगला स्पीडने पळतोय, त्यामुळे सुंदर कॉकटेल आणि छोटा कॉकटेल ही घरचीच गाडी आपल्याला पळताना दिसू शकते. आणि भावांनो, विनायक शेठ यांचाच, लेंगरे यांचा जो घरचा साज आहे डायमंड आणि देवा, ही देखील जोडी घरचीच गाडी पळणार आहे, डायमंड आणि देवा, विनायक शेठ लेंगरे यांची. आता सर्वांचं जास्त लक्ष लागले माझ्या व्हिडिओकडे, मथुरचा पैरा कोणासोबत असणार आणि बकासूर. तर सर्वप्रथम सांगतो, निनामचा सुंदर आहे, निनामचा सुंदर आणि रायफल ही गाडी देखील दिसू शकते, कारण मागे ह्या जोडीने एक नंबर केलाय, निनामचा सुंदर आणि रायफल दुसऱ्या गटामध्ये. आणि भावांनो, मथुरचा पैरा कोणासोबत? तर मथुरचा मला अजून माहिती नाही, पण मी एक अंदाज सांगतोय. मथुरचा पैरा एकतरी ते रायबासोबत असू शकतो किंवा पुष्पराज. ती पुष्पराज आता एक खरेदी झाली टॉपची, पुष्पराज किंवा रायबा मथुरसोबत पळण्याची शक्यता आहे, हा एक मी अंदाज सांगितलेला आहे. आणि बकासूरचा पण मी एक अंदाज सांगतोय. दोन नाव आहेत, एक गणाभाऊ आणि मास्तर. म्हणजे गणाभाऊने मालशिरसमध्ये एक नंबर केला होता आणि मास्तरने देखील मिरढे मैदानामध्ये एक नंबर केला होता. तर या दोन नंदीपैकी बकासूरचा पैरा असू शकतो, मला असं अंदाज वाटतंय. तर भावांनो, फॉर्च्युनर मैदानामध्ये मला जसे 100% पैरे समजतील तशा मी व्हिडिओ घेऊन येत राहील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद भावांनो.